MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
असं माझं मत आहे. त्या आत्म्यांना तृप्त करण्यासाठी आम्ही तिथं जाणार आहोत. आणि येणाऱ्या काळात वेळ कधी घ्यायची जरा संभ्रम आहे की एक म्हणजे की साम्य अमावस्या, सोमवती अमावस्या असते नवरात्रीच्या आदल्या दिवशी, त्या सर्वजण येतात तिथं, सर्व जातीचे आले, धर्माचे आले, सगळे. मग तशांना त्या दिवशी घ्यावं का पक्ष पंधरवाडा चालू झाल्यानंतर? दरवर्षी, याच वर्षी नाही फक्त दरवर्षी जोपर्यंत आम्हाला वाटतंय किंवा आमच्या पुढे पण कोणी करणार आहेत अशा जणांना किंवा जे लोक आम्हाला सहकार्य करणार आहेत असे लोक घेऊन आमचे सहपरिवार सहकुटुंब आम्ही जाऊन ते जे उपेक्षित अतृप्त आत्मे आहेत की ज्यांना कोणी काही केलंच नाही, आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये सनातन धर्मामध्ये जे पित्र घातले जातात त्या सर्वांचे आम्ही तिथं पित्र घालणार आहोत. आता पुढील विषय म्हणजे ब्राह्मण देवांना आम्ही विचारलं तर ते म्हणले खूप अतिशय कोणी न केलेला असा उपक्रम आहे, कुठल्या राजकीय पक्षांनी नाही ना कुठल्या ऐतिहासिक किंवा राजे राजवाड्याने केलेला नाही, पण तुम्ही हे कार्य हाती घेतलंय तर अतिशय चांगलं कार्य आहे आणि ते कार्य आम्ही स्वतः या वर्षीपासून आम्ही तिथे करणार आहोत. तिथं स्वतः पाणी.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.